जैन विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य खाकी वर्दी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आपण खूप दिवसांनी आपल्या चॅनलवरती पोलीस भरती सुरुवात झाली आणि मैदानी चाचणी याबद्दल सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे आहे सोलापूर शहर मुख्यालयाचे मैदान. यावरती प्रथम तुम्ही गेटवरती आल्यानंतर तुमचे हॉल तिकीट आणि त्याबरोबर तुमचे आयडेंटिटी प्रूफ चेक केले जाईल. ते चेक करून ते सर्व काही योग्य असेल तर तुम्हाला या मोकळ्या जागेत, जे तुम्हाला समोर मैदान दिसत आहे, या मैदानावरती तुम्हाला लाईन वाईज एका पाठोपाठ तुमच्या फाईल तयार केल्या जातील आणि तुम्हाला तुमचे फोटो हे तुमच्या फॉर्मवरती चिटकावून तुम्हाला लाईन वाईज येथून पुढे घेऊन पुढे घेऊन जाणार आणि तुम्हाला योग्य त्या लाईनने एकापाठोपाठ सर्व अटी व शर्ती या तुम्हाला समजावून सांगितल्या जातील. यानंतर तुम्हाला इथे तुमची हाईट, उंची आणि चेस्ट तपासली जाईल, म्हणजे त्यांची मोजमाप घेतली जाईल. यानंतर तुम्ही इथे बघू शकता, येथे हाईट मोजण्याचे यंत्र उभारलेले आहे. यानुसार तुमची हाईट मोजली जाईल. हे टेबल आहे. या ठिकाणी तुमचे तुम्ही पात्र की अपात्र हे ठरवून तुम्हाला पुढे नेले जाईल. असे तुम्ही बघू शकता, चार ते पाच हाईट मापक आहेत. यानंतर तुम्ही दुसऱ्या साईडला बघू शकता, हो का, अपील अधिकारी. या ठिकाणी तुम्हाला काही अडचण असेल तर या ठिकाणी तुम्ही अपील करू शकता. येथून पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे सोलापूर शहर मुख्यालयाचे तुमच्या भरतीचे स्वप्न. हे बघा, सोलापूर शहर मुख्यालयाचे मैदान. यानंतर तुम्ही इथे बघू शकता, हे टेबल मांडलेले आहेत. या टेबलवरती तुम्हाला कास्टनुसार, म्हणजे जसे की open, S T, S C, O B C, S C B C, E W S याप्रमाणे तुम्हाला लाईनमध्ये तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातील. या या ठिकाणी तुम्ही आपल्या कर्मचाऱ्यांना ज्या जे काही अधिकारी असतील त्यांच्याशी तुम्ही संयमाने आणि शिस्तप्रिय वागायचं आहे. येथे तुम्हाला चेस्ट नंबर वाटप, म्हणजे तुम्हाला येथे चेस्ट नंबर दिले जातील. हे तुम्हाला ब्लॉक दिसत आहेत ना, या ब्लॉकमध्ये तुम्हाला ठेवलं जाईल. यानुसार तुम्हाला चेस्ट नंबर देऊन तुमच्या येथे दहा दहा किंवा वीस वीसच्या गटामध्ये तुमच्या फाईल तयार केले जातील आणि इथून तुम्हाला ग्राउंडवरती घेऊन जाण्यात येईल. आता तुम्ही बघू शकता, हे सोलापूर शहराचे जे मैदान आहे हे चारशे मीटरचे तुम्हाला चार स्लॅब करायचे आहेत. चार राऊंड मारून तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला वीसपैकी वीस मार्क मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एक समोर एक लाल कलरचा झेंडा दिसत आहे. या ठिकाणी तुमचे सोळाशेचे मैदान किंवा मै सोळाशेचे स्टार्टर आहे. या ठिकाणी तू या ठिकाणाहून तुम्ही सोळाशे मीटरची दौड सुरू करायची आहे. तुम्ही बघू शकता, समोर एक तंबू मारलेला आहे. या तंबूमध्ये आपले अधिकारी आणि कर्मचारी तुमचे सोळाशे मीटरचे मार्क तुम्हाला इथून देणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला चिपद्वारे तुमचे मार्क ट्रेसिंग केले जातील. या लाल झेंड्यापासून सोळाशे मीटरचे तुम्हाला चार राऊंड कंप्लीट करायचे आहेत. तुम्ही या साईडला बघू शकता, बॅरिगेट टाकलेले आहेत आणि गोल सर्क सर्कलला विटांची लाईनद्वारे सर्कल आखलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, तंबू येथे लिहिलेले आहे सोळाशे मीटर धावणे. तर मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी तुमचा संयम आणि तुमचं योग्य वर्तणूक ही तुम्हाला या भरतीमध्ये दाखवून द्यायची आहे. मैदान बघून घ्या. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मैदानांचे तंबू मारलेले आहेत. शंभर मीटर असो, गोळाफेक असो, या विटांच्या आणि या मैदानाच्या मधून तुम्हाला पळायचं आहे. विटांच्या आतमध्ये गेलं, एखाद्या वेळेस चुकून गेला असेल तर ठीक आहे, परंतु तुम्ही वारंवार जर या विटांच्या आतमधून पळत असाल तर तुम्हाला या सोळाशे मीटर किंवा या भरती प्रक्रियेमधून तुम्हाला बाद करण्यात येईल. अशाच व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती दोन हजार सव्वीसच्या संपूर्ण माहितीसाठी आपले लक्ष खाकी हे यूट्यूब चॅनेल नक्की जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि टेलिग्रामवरती आपले लक्ष खाकी या चॅनेलवरती एक दिवस आड तुम्हाला शंभर मार्काची टेस्ट दिली जाईल. तसेच आपले व्हॉट्सअप चॅनेल हे देखील तुम्ही जॉईन करा. हे तुम्ही बघू शकता, या विटांच्या आतमधून तुम्हाला पळायचं नाही आहे. जे तुम्हाला ट्रॅक दिसतोय या ट्रॅकवरून तुम्हाला सोळाशे मीटरचे चार राऊंड कंप्लीट करायचे आहेत. खूप मुले हे खेडेगावातून आलेले असतात. आपल्या आईवडिलांचं स्वप्न हे डोळ्यासमोर ठेवून सर्वजण भरती करत असतात. तर मित्रांनो, इतक्या दिवस एवढे वर्ष केलेली मेहनत वाया जाऊ न देता कष्टाचे आपल्याला फळ मिळाले पाहिजे. या अनुषंगाने तुम्ही सर्वजण या भरतीच्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हा. आपल्या लक्ष खाकी या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला योग्य त्या वेळोवेळी अपडेट दिल्या जातील. आता यानंतर आपण गोळाफेकचे मैदान बघणार आहोत. तर मित्रांनो, गोळाफेक हा पंधरा मार्काचा असून तुम्हाला साडेआठ मीटर गोळा फेकायचा आहे. साडेआठ मीटर गोळा फेकल्यानंतर तुम्हाला पंधरा मार्क मिळतील. तर मित्रांनो, गोळा मारण्यासाठी तुम्हाला फाईल वाईज बसवले जाईल आणि त्यानंतर तुम्हाला एकूण तीन चान्स दिले जातील. त्या तीन चान्समधील जो तुमचा सर्वात बेस्ट असेल त्या बेस्टपैकी तुम्हाला एक तुमचा चॉईस करायचा आहे, जो सर्वात जास्त लांब गेलेला असेल आणि ते मार्क तुम्हाला दिले जातील. आता हे तुम्ही बघू शकता, शंभर मीटरचे ट्रॅक आहे, शंभर मीटर धावणे. या ठिकाणी तुमचे चिपद्वारे शंभर मीटरचे ट्रॅकिंग केले जाऊन तुमचा टायमिंग चिपवरती काढला जाईल आणि तुम्हाला काही गडबड गोंधळ न होता शंभर मीटरचे मार्क न गडबडता तुम्हाला मिळणार आहेत. यामुळे कोणीही कशावरही शंका डाऊट घेऊ नका. तुम्हाला काही वाटत असेल की बाबा मी लवकर पोहोचलो किंवा माझा टाईम चुकीचा आहे, तर तुम्ही अपील अधिकारी किंवा सेक्टर इन्चार्ज या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे काय असेल ते अपील करू शकता. आता गोळाफेकचे टेबल बघू शकता. या ठिकाणी गोळाफेकचे कर्मचारी अधिकारी बसलेले असतील. तुम्हाला या गोल सर्कलमधून तुम्हाला गोळा फेकायचा आहे. साडेआठ मीटर गोळा गेल्यानंतर तुम्हाला आउट ऑफ आउट मार्क दिले जातील. काही मुले असतात जे फॉल करतात, तर मित्रांनो फॉल केल्यानंतर घाबरू नका. पहिला गोळा हा पूर्ण ताकदीनिशी मारण्याचा प्रयत्न करा आणि आउट ऑफ आउट गोळा जाईल असाच गोळा तुम्ही ताकदीने फेका. कारण मित्रांनो, ही भरती आहे, एकदा इथे नशीब नशिबापेक्षा मित्रांनो कष्टाला खूप व्हॅल्यू आहे. साडे आठ मीटरला मित्रांनो पंधरा गुण तुम्हाला दिले जातील. या अनुषंगाने गोळा जास्तीत जास्त ताकद लावून टेक्निकने फेकण्याचा प्रयत्न करा. भरती ही मित्रांनो नशिबाने नाही तर ही कष्टाने जिंकता येते.